प्रभू रामचंद्राय नमः. जन्म मरणाच्या अवस्था मज नाही गा सर्वथा, म्हणून कळी काळा हाणून लाथा, झाले उतराई भवश्रमा.
पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। मनोबुद्धि अहंकार चित्तानि नाहं, न च श्रोत्रजिह्वा न च घ्राणनेत्रं, न च व्योम भूमिर्न तेजो न वायुः, चिदानंद रूपं श्री ओम शिव, चिदानंद रूपं श्री ओम शिव। उपस्थित रामायण प्रिय रामभक्त मंडळी, मौजे कवटावाडी साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन अशी ही पुण्यभूमी, सुंदर असं अगदी असणारं गावकऱ्यानं कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि शक्तिप्रसंग भगवान प्रभू रामचंद्राची चरित्रगाथा अर्थात हरिवंश पुराण आणि या प्रसंगानुरूप वाचक सूचकाची खूप अगदी दाटी झाली. वेळ बसण्या उठण्यात जास्त जातो हे सगळ्याला माहिती आहे. ऐकत असताना अगदी त्या ठिकाणी ऐकणाऱ्यानं सांगणाऱ्याकडं न लक्ष देता, कारण आपल्या भागातल्या वाचक सूचकाचं मला काही अंदाजा लागना, तर न लक्ष देता सांगणाऱ्याकडे लक्ष द्यायचं नाही. उगं कमीत कमी ओवी वाचणाऱ्यानं काय वाचली याच्याकडे लक्ष द्या, म्हणजे लक्षात येतं. तुम्ही म्हणसाल वाचणाऱ्यानं वाचलं, मग तुम्ही सांगणारे कशाला बसले इथं? आम्ही अगदी खळ्यावरच्या मात्यातल्या अगदी असणाऱ्या गोष्टी सांगाव्या, तुमची करमणूक करावी, असं बसले का येऊन इथं सांगायला? असं काही सांगत जाऊ नये. ओवीचा भावार्थ, कथेचा अनुसंधान लक्षात घेऊन अगदी सोप्या सोप्या रीतीनं चाललं की वेळ बी होत नाही, संयोजकाच्या डोसक्यावर टांगती तलवार दिल्यावानी बी होत नाही. लई लई गोष्टी सांगितली, ते म्हणते, हे काय बोलला बशिवली, कुठून आलं की कुण्या गावचं आहे की ओळख नाही, राम राम नाही. हा, आल्यावर ह्याला कुणी पाणी दिलं नव्हतं तरी एवढा वेळ खाले.
बाई सांगाले, आपण वळू कथेकडं. तुम्ही म्हणशाल बाई कसं काय सांगाले? ते या मगरीतून निर्माण झालेली बाई, ती स्वर्गाची स्वर्गांगणा, तिचं नाव आहे विद्युत मालिनी. ते विद्युत मालिनी नावाची अप्सरा सांगते, काय म्हणते, मी बऱ्याच दिवस तुमची इथं वाट पाहत होते, मला अनुभव आला, माझा उद्धार झाला. अवस्था कुणाला आहे? जन्माला आलेल्याला अवस्था आहे. तुम्ही आम्ही जन्माला आलो, आपणाला अवस्था आहे. हे बाई म्हणते मला जन्मही नाही आणि मरणही नाही. हे बाई काय म्हणते, मला जन्मही नाही मरणही नाही. आणि कुणाला सांगते? मारुत्याला. हनुमंताला जन्म आहे का? जन्मला पण मरण नाही, चिरंजीव आहे. जोड कशी लागली दोघाची? असं सांगता का रामायण तुम्ही म्हणसा? अशा दोघाचं बोलणं, एक प्रत्यक्ष आदिशक्ती, एक अगदी परमपुरुष आहे, दोघाचं अगदी त्या ठिकाणी असणारा संवाद आहे. एकूण एकाला संवादात काय बोलताय?
आपले सुख पाही निरोपाये सद्गुरु पायी, ते मी लागले सर्वही, झाले उतराई भवश्रमा.
हो, खरं सांगा, एवढे उपकार केल्यावर मगरी होती, मगरीचा अगदी सुंदर सौंदर्यवान बाई झाली. आता त्याच्या काही उपकाराची परतफेड करावं की ना बाई? तिने म्हणली, महाराज आयुत आयुत वर्ष होऊन गेले, वाट पाहत होते, तुम्ही आलात, मला जे ते बरं वाटलं, माझा उद्धार झाला. आणि खरं सांगू, माझ्या मनातून काहीतरी तुमच्या हिताचं बोलावं वाटालंय.
सद्गुरूची स्थिती ऐसे सगळे अनुभवले त्या सुखासी, तेची पावे शिष्यासी, निंदाधिकासी न करोनिया.
सद्गुरू अगदी त्या ठिकाणी असणार करतात काय, आपल्यासारखे करीती तात्काळ, त्याला काळ वेळेत लागू देत नाहीत. तसं अगदी त्या ठिकाणी मला तुम्ही जे लाभला गुरु प्रमाण अगदी असणार साक्षात लाभलेला का, तुम्ही संत आहात, तुम्ही अगदी त्या ठिकाणी या जगाचा उद्धार करायचं व्रत धारण केलंय. कारण बुडतशे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा येत असे. मग अगदी त्या ठिकाणी अशा परीने अगदी या सृष्टीकडे पाहणारी तुमची दृष्टी, त्यात अगदी त्या ठिकाणी मी तुमच्या दृष्टीखाली आले, माझा उद्धार झाला. बोला.
पित्याचे करोनी आविता पुत्रा स्वामी त्वानी कारिता, तैसे सद्गुरु सुख समर्था शिष्याक्रमिता भावार्थ.
तिकडं काही भागामध्ये फिरल्यावर मला असं लोकांनी सांगितलं, बापानं जी काही स्टेट कमवली ती पोराच्या नावानं होते म्हणून बापाच्या माघारी. तुमच्याकडे कसं आहे की असंच आहे का? बापाने कमवून ठेवलेली पोराच्या नावानं, असंच की हे बरोबर आहे म्हणजे. आणि ते आधी मोठ्या पोराच्या नावानं, ते पोर चालणे का खेळणार रोज रस्त्यानं?
ती अगदी बापाने कमविलेली त्याच्या नावानं होते, पण सद्गुरूंनी अगदी त्या ठिकाणी असणार जी काही अगदी असणार मनाभावातून आपल्याकडे जे ज्ञान आहे ते अमृतरूपी ज्ञान पाला आपल्याला अगदी शिष्याला जे ते असणारा दिला, त्यात अगदी शिष्याचं कल्याण.
अजात पक्षाची जाती पाहिले रे माऊली वाचोनी काही मुख बसवली सर्वही ग्रासाव गाई झेलिते.
आझाद पक्षी ज्याला पंख नाहीत असं ते एक दिसणार आपल्या घरट्यात बसतो आणि अगदी वाट पाहता ती पसरून आई कधी येईल अगदी चारा माझ्या मुखात कधी घाली. ती आई अगदी त्या ठिकाणी मुखात चारा आणि तेव्हा आपलं खाणं विसरून त्या बाळाच्या तोंडात घालून अगदी त्याला जिथे सुखी करते, तिचं नाव आई बोला.
ते तसे ती प्रेमे तेरे विसरोलिया पुऱ्या खाले सगळा घास बाळका दिले बाळका कारणे वंचका.
खरं प्रेम आहे अगदी त्या ठिकाणी बाळावरची आई अगदी त्या ठिकाणी असणार आपलं खाणं विसरून अगदी बाळकाचंही.
तू ती माझा ईश्वरू, तू ती माझा सद्गुरू, मज दिनाचे उदारू केला साचारू त्वायके.
आम्ही दीन अनाथ आजपर्यंत अगदी त्या ठिकाणी इथं पडून होते, माझ्यावर कृपा केली, माझा येथे उद्धार केलास.
संसारी सागरी बुडता सद्गुरु वाचोनी तत्वता अन्न नाही सोडविता सत्यवार्ता हे माझी.
गळ्या शपथ बघा, मरून ह्याच्या पोटाला पुन्हा या वाटते मला. बघा की डोसक्याला केस राहिला नाही, हा एकही केस दाखवा राहिलेला काळा आहे का? कसं वाचालय, कसं वाचालय बारक्या लेकरांनी. तुम्हा मला संसार सागरामध्ये बुडत असताना खरंच जर हा भवसागर तरून जायचा असेल तर सद्गुरुशिवाय सोय नाही.
तू आरे कलेली एके उतरली ब्रह्मांडे अनेके तेथे मज सारिके रंगे
कोण आहे?
कोणे लेखे लेखावी.
केवळ अनंत ब्रह्मांडाचा उद्धार अगदी करणारी तू माझी जगाची माऊली बोला.
भोसागरी तारका जगी तू काही करायका तुझ वाचोनी आले का न दिसे देखा जगती.
केवळ अगदी त्या ठिकाणी सृष्टीमध्ये जे अगदी असणारे जीव जन्माला आले त्यांनी एक मात्र नक्की लक्षात ठेवी जावं, सद्गुरू वाचून सापडेना सोय. जगामध्ये जन्माला आले की या सागरातून भवसागराचा अगदी त्या ठिकाणी पार करून जाणे सद्गुरू कृपा.
एक मुखे कोणी एका एके सत्वर देखा आलिंगी.
तर अगदी त्या ठिकाणी असताना दीन अनाथ सद्गुरू अगदी त्या ठिकाणी उचलून अगदी असणार आलिंगन देणं. अगदी नाथ महाराज पैठणवासी ज्यांनी अगदी त्या ठिकाणी असणार केवळ अनाथाला आपलं केलं, अनाथाला सनाथ केलं, हे ज्ञानामृत बाजू.
नाम एक रूप एक वर्णाश्रम एक जगी जनार्दन एक नाम तारक जगती.
केवळ गुरुमंत्र नाम देतात त्याचा अगदी त्या ठिकाणी एकच तृण उपाय अगदी त्या ठिकाणी असणार ते तारक ठरतं.
एका जनार्दना शरणा करुणी अप्सरा कवना सांगो पाहे पुढील चिन्ह सावधान अवधारा.
सावधान म्हणलं की रामदास स्वामी एक दिगी भावल्यावर पळून गेलते म्हणे. आता तुम्ही तर ऐकायला बसली, इथं अगदी असणार सावधान असा शब्द आलाय. तुम्ही म्हणता सावधान का म्हणले असतील आता? अप्सरेचा उद्धार झालाय, झालं की नाही? तुम्ही अप्सरेचा मगरीतून बाई झाली म्हणजे अगदी ती मगरी अप्सरा होती पहिली, पुन्हा अगदी असणार मगरी झाली, पुन्हा बाई झाली. काय संताचे उपकार आहेत हो, हा? काय संताचे उपकार आहेत. मध्ये निरंतर जागविते अगदी असणार अगदी ज्यांच्यामुळे अगदी त्या ठिकाणी हे काही घडतं. बोला.
सज्जनाचा स्वभाव पूर्ण
बरं.
दयाळू चातक घना अनाथासी देखता
घेती.
धावून उचलून या.
खरं सांगू का, जगामध्ये असणार मृत्यू लोकात जन्माला आल्यानंतर सज्जनाची नावे, कारण अगदी त्या ठिकाणी सज्जनाचं नाव घेतलं की असणारा जीवाचं कल्याण होतं. आणि सज्जन कसे असतात, बघितल्या बघितल्या अनाथाला अगदी असणारा उचलून घेऊन आपलंसं करतात, त्याला सज्जन म्हणे जावा. सज्जनाची दृष्टी तशी आहे अगदी त्या ठिकाणी की अगदी असणारा जगाकडे पाहण्याची दृष्टी, जे जे दिशे भूते ते मानिजे भगवंत, ही सृष्टी अगदी त्या ठिकाणी भगवंत रूप पाहतात, त्याचं नाव सज्जन.
गोड लागली मानसी तेवंतोनी स्वतःसी मेदोनी स्त्री पुत्रासी अनाथासी अर्पिता.
अनाथ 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 असं कुणाला म्हणे जावं? अनाथ ज्याला काही कळत नाही त्याला अनाथ. आता कळत कसं नाही, जन्मल्या जन्मल्या कळायला सुरू झालं याला, मी कवा मी कवा म्हणू लागलं. मग अनाथाला अगदी त्या ठिकाणी असणारा सनाथ करता येते, अगदी अनाथ नाही त्याला सनाथ करता येते का? अगदी सज्जनाचा स्वभाव आहे अगदी त्या ठिकाणी दीन अनाथ आहेत त्यांना अगदी त्या ठिकाणी असणारा मुक्त करणं. बोला.
या परी मी अनाथा भवदरिद्र होतो पीडिता एका जनार्दनी येता केला सनाथ त्रिजगती.
तर अगदी असणारा ही विद्युत मालिनी अप्सरा सांगते, मी अनाथ होते, आज अगदी तुमच्या कृपेने गुरुवर्य सनाथ झाले. गुरुवर्यांना अगदी त्या ठिकाणी ग्रंथकर्ते नमस्कार घालतात, केवळ तुमची कृपा होती म्हणून मला हे साध्य झालं, मी या ग्रंथाची रचना करू शकलो.
झाले अप्सरा उतरणा पुढे काळनेमीचे मर्दना एका जनार्दना सरला गोड निरूपण उरल्यासे.
तर अगदी असणारं परिहारानंतर आपण ऐकलं तो अगदी असणारं अप्सरेचा उद्धार झाला. पुढे चौथ्या अध्यायाला अगदी प्रारंभ होईल आणि चौथ्या अध्यायाच्या प्रारंभी काळनेमीचा अगदी बिंग फुटेल. हा महाराज नव्हे, बाईच्या सांगण्यावरून हनुमंताला कळेल, हा महाराज नव्हे, हा कोणीतरी मायावी राक्षस आहे. हे लक्षात आलं की काळनेमीचा उद्धार होईल. अशी चौथ्या अध्यायामध्ये आपल्याला गोड कथा ऐकायची.
पुंडलिक वरदे हरी
विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, हनुमान की जय, भगवान की जय, कपिवर महाराज की जय.
पंढरीनाथ महारुती राजा रामचंद्र
अतिशय गोड शब्दामध्ये आपण सेवा सादर केलात, त्याबद्दल धन्यवाद. यानंतर वाचक म्हणून सेवा करतील हरिभक्त परायण ज्ञानेश्वर पाटील कदम बामणीकर आणि सूचक म्हणून सेवा करतील गोविंदा पाटील कदम बामणीकर. जरा लवकर या आणि धावत्या वेगामध्ये आपली सेवा सादर करा. राजू पाटील देवारे स्टेजकडे यावे ही नम्र विनंती.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, श्री रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री सरस्वते नमः. उद्धरोनिया ते खेचरी, विजयी झाला कपी केशरी, येरी राहुनी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवादे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागला, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेनो, बोलतो वचन अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्यांची आस पुरवावी. गोड अशी कथा असणारा वारंवार आम्हाला असणार या ठिकाणी सूचना यावी. लवकर आटपा, लवकर आटपा. आता शक्तीमध्ये बी गुत्तेदारी चलाली, सप्त्यामध्ये बी गुत्तेदारी चलाली. एकदा गुत्त बांधलं की असणारं टेन्शन त्या कारभाराला राहणार नाही. अशा प्रकारचं आम्हाला असणारं गुत्तेदारी धंदा
तुझिया उपकार
काय म्या उतराई व्हावे आता, काही विनवित तत्वता, सावधानता परिसावे.
अप्सरा बोलू लागली, मगरीची बाई झाली, बाई बोलू लागली, हनुमंता तुझ्या उपकारामध्ये असणारा उतराई कशावरून होऊ मी असणार, काय दिल्यानं उतराई होईल किंवा तुला काय दिल्यानं माझा उपकार आयुत आयुत म्हणजे असणारा वर्षानुवर्षे मी पाण्यामध्ये तुझी वाट बघत होतो, आता माझा उद्धार झाला, उतराई कशानं होईल बोला.
तो उद्धट दाटू गावीर होसी, कळी काळा ते दृष्टी नानिसी, त्याही वरी राम स्मरणेसी आहरणेसी डुलत.
आरडेची डुलत हनुमंता काय सांगू असणार, कळी काळाची नाणाची कळी काळ तुझ्या पुढे उभा टाकणार नाही किंवा दृष्टीनं तुलाकडे असणार बघणार नाही, एवढा असणारा कोण महान संत असणारा तू हनुमंता असा आहेस तर असणारा गुह्य ज्ञान तुला सांगतो आहे.
राम नाम हरी राम नाम स्मरणा पुढे विघ्न काय सेवा पुढे, आश्चर्य देखील वांडे कोडे तुझ पुढे देखत सर्वत्र.
हनुमंता नित्य नियमानं असणारा तुझ्या नामामध्ये काय रामाचं असणार स्मरण आहे, तुझ्या रोमा रोमामध्ये राम स्मरण आहे, रामनामाची ध्वनी तुझ्या अंगातून निघालेली आहे. एवढा असणारा माने भक्त राम नामाची भक्ती केल्यानंतर त्या ठिकाणी असणारा कसल्याच प्रकारचं विघ्न येणार नाही बोला.
तू भावार्थी श्रीराम भक्त नेनसी कपटाची मात, निष्कपट तू कपिनाथ राम देखते.
त्यावेळेस असणारा अप्सरा बोलू लागली, हनुमंता तू असणारा निष्कपटी असा, निष्कपटी माणसाला असणारा कसलाही माणूस दिसला तर सदेन दिसते, कपटी दिसत नाही. तुझी असणारी सगळी अवस्था राममय झालेली आहे आणि पुढे काय कर
विनविता सेवी तुझ प्रती सावध ऐके कपिपती केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानव.
हनुमंता मी सांगतो तू लक्ष देऊन ऐक असणारा, जे तुला गोमिण्यासारखा असणारा तुला घात करण्याकरता आलेला असणारा खरंच महाराज झालेला नवा खोटा महाराज झालेला आहे. पोट कपाडला नेल्यानं दिसालय तुला, पण असणारा तुझा घात करायला आलाय, सावध होय.
तू रामाचा निज भक्त स्वामी कार्य लागी उदुक्त, अति संकटी दूर पंथ क्रमून येथ आलासे.
आधी दूर पंथ कर्मोनी येथे आला हनुमंता तू असणारा निष्कपटी आणि निष्कपटी असणारा तुलाही खरंच साधू भासाला आहे. एवढे कष्ट केलेले वाया जातील याच्यावर विश्वास करू नको.
ज्यासी म्हणते परमसाधू तो हा कपटी महाहिंदू, जाण राक्षस दुर्बुद्धू तुझा आला
तर त्या ठिकाणी सावध होऊन ऐक असणार, त्याचं कपट वळीक असणार. स्थूल सूक्ष्म कारण महाकारण चार देहाच्या पलीकडे जाऊन बघ, तुला कळल कोण होय. बोल.
रावणाचा परम आप्त प्रतिज्ञा करून या येतो, ठाकून आला द्रोण पर्वत शरणार्थ तुझ लागी.
तुझं लागी असणार त्या ठिकाणी हनुमंता ओळखून घे. रावणाचा असणारा आप्त होय, सखा भासा होय, यांना असणारा त्या ठिकाणी रावणाला वचनबद्ध बोलून आलाय. वचन बोलाला
झनियाचा विश्वास धरीसी छळन करी लक्षणा देसी, छळ छद्मयाची विरासी बहुमायसी जाण तू.
हनुमंता सावध होय असणारा मायावी राक्षस होय, यानं गोसायाचा अवतार धरलाय आणि तुझा असणारा घात करणार आलाय. बोला.
आज उद्या ये सुबानू तू गोवा कपिनंदनो, का मारावा सिंतरुनो आयसा पण करोनी आला.
यानं रावणापाशी काय पण करून आला असणार. मी लगेच असणार हनुमंतरायाला मारील, त्या ठिकाणी गमील आणि दिवस निघण्याच्या अगोदर असणारा त्याला जाऊ देणार नाही, एवढं कार्य करेल.
सत्यमानी माझे वचन वदे महापापी दुर्जन, न मारिता करील विघ्न सत्य जाण कपीनाथ.
हनुमंता लवकर असणारा उशीर लावू नको, एका क्षणामध्ये याचा काटा काढून टाक. आणि तू जर वेळ लावलास तर सगळं कार्य नासून जाईल, दिवस इथंच निघाल. बोला.
आयसे बोलून सुंदरी गेली अंतरिक्ष गगनांतरी, साकटला तो अंतरी कपी केशरी अति विस्मित.
एवढा असणारा त्या अप्सरेनं त्या ठिकाणी वचन बोललं. बोलल्यानंतर आकाशात निघून गेली. गेल्यानंतर हनुमंतराया फार विचारात पडले. बोला.
गेली असता सर्वांगहन आश्चर्य वर्तले कपिनंदन, विचार आदरीला निज मन दुष्ट हन लागोनी.
हनुमंतराय विचारात पडले, आता कसं करावं काय नाही असणार, याला कोण्या प्रकारचं मारावं. अप्सरेचं वचन खरं वाटू लागलं. हनुमंतराया काय करू लागले?
सभाय स्मरोनी रघुनाथा राक्षस दुष्ट अवलोकिता, समूळ उडाली कपटता, श्रीरामदूताचे
आता त्या ठिकाणी खरंच असणारा विचार केला हनुमंतरायानं, रामनामाचं स्मरण केलं असणार. राम म्हणता रामाची होजे होईजे पदवी बैसोनी पदवी घेईजे. रामरूपात असणार ध्यान केलं. ध्यान केल्यानंतर अंतर्ज्ञानाची प्रगती झाली. अंतर्ज्ञान झाल्यानंतर खरंच कोण होय कळालं बोला.
देखना होवनिया देही पाहणे पाहता ठाई, द्रश्या द्रश्यत्वाची नाही द्रष्टा तोही हरपे.
दर्शा तोही हरपे असणार, द्रष्टा दर्शे दर्शन असणार, त्रिपुटी या ठिकाणी निर्माण झाली असणार. हनुमंतरायाला खरंच असणार खरं ज्ञान झालं, तत्वज्ञानातून ओळखू लागले, कपट ओळखू आलं बोला.
ऐका श्रीराम नामासाठी उडती कपटाची या कोटी, तो श्रीराम कपीस निष्ठिया कपट गोष्टी तेथे कैसी.
हनुमंतराय निष्कपटी होते असणार, सगळंच त्याला निष्कपटी दिसू लागले, संत दिसू लागले. कपट बुद्धी असणारी त्या ठिकाणी काय वाटू लागलं बोला.
ओय मागे पुढे झाले बरं. सवायस पडून रघुनाथ राक्षस दुष्ट अवलोकिता, समळ उडाली कपटता, श्रीरामदूताचे निभेले.
रामनामाचं स्मरण केल्यानंतर कपट वरती बी असणारी त्या ठिकाणी निघून गेली आणि राम राम असणार चारी दिशेला असणार राम दिसू लागला. काय अवस्था?
देखना होवनिया देही पाहणे पाहता ठाई, द्रश्या द्रश्यत्वाची नाही द्रष्टा तोही हरपे.
दर्शा दर्शे तोही नाही असणार, सगळंच असणार त्या ठिकाणी सत्य काय आहे ते हनुमंतरायाला दिसू लागलं बोला.
अद्रष्ट हडपालिया पाही दर्शन नुरेसी काही, भावनेसी ठाव नाही वेगळे काही दिसेना.
आता वेगळं कायच दिसना गेलं. हनुमंतराया काय विचार करू लागले बोला.
द्रष्टा होय परिच्छिन्न तरी भासे द्रश्याचे भान, झाली या त्रिपुटीसी बोळवण, कपट चिन्ह तेथे कैसे.
कपट चिन्ह तेथे कैसे असणारा अवघाची राम दिसू लागला, रामरूप झाला असणारा कपटवर्ती त्या ठिकाणी असणारी समूळ नष्ट झाली बोला.
ऐका श्रीराम नामासाठी उडती कपटाची या कोटी, तो श्रीराम कपी सनिष्ठी कपट गोष्टी तेथे कैसी.
अवघा रामरूप झाला हनुमंतरायांच्या ठिकाणी असणारं कपट असणार सबळच असणार निघून गेलो. निघून गेल्यानंतर काय दिसू लागलं बोला.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, श्री रामचंद्र भगवान की जय.
धन्यवाद महाराज. यानंतर.